Kolhapur जिल्हा परिषदेचा बांधकाम विभाग विविध कारणांमुळे वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. कार्यकारी अभियंत्यांच्या दालनाबाहेर पैसे मोजतानाचा एका कर्मचाऱ्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. या व्हिडिओमुळे जिल्हा परिषद वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे.
Kolhapur जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाबद्दल उलटसुलट चर्चा सुरू आहे. त्यातच या विभागाच्या कार्यकारी अभियंत्याच्या दालनाबाहेर पैसे मोजत असताना एका कर्मचाऱ्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. त्या कर्मचाऱ्याच्या आजूबाजूला काही ठेकेदार घिरट्या घालत होते, त्यामुळं पैसे मोजत असल्याच्या प्रकाराबाबत शंका निर्माण होतीये.
येऊ बाबा, चालतो बा. येऊ जात पाहिजे.
हे नाही बाबा.
मग?
मी कट्टा कमिशन घेतोय जास्त म्हणल्यावर. नाही.
मग हे कशी कमाल मग?
हा व्हिडिओ जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे फॉरवर्ड केल्याचं समजते. मुख्य कार्यकारी अधिकारी यावर काय कारवाई करतात हे पाहावं लागेल. भाऊसिंगजी रोडवर जिल्हा परिषदेच्या मालकीची इमारत आहे. ही इमारत बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येते. एका उपअभियंत्यानं या इमारतीमधील गाळा आपल्या मुलाच्या नावावर भाडे करारानं घेतल्याचं उघडकीस आलंय. चौकशी सुरू होताच संबंधित उपअभियंत्यानं कागदपत्र गायब करण्याचा प्लॅन केल्याची चर्चा आहे. जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागातील काही अधिकाऱ्यांमध्ये अर्थपूर्ण बाबींवरून धुसफूस सुरू आहे. त्यातून एकमेकाची प्रकरणं बाहेर काढली जात आहेत, अशी चर्चासुद्धा जिल्हा परिषद वर्तुळात सुरू आहे.